प्रत्येक स्त्रीला आपण सुंदर दिसावं असं मनातून वाटतच असतं, पण जसं जसं वय वाढत जाईल ना तसं तसं आपली जी स्किन आहे ती ड्राय होत जाते, कारण की कोलॅजनचं प्रमाण आहे ते कमी होत जातं आणि त्यामुळं चेहरा निस्तेज दिसायला लागतो. पण जर आपण आपल्या चेहऱ्याची, आपल्या स्किनची व्यवस्थित काळजी घेतली ना तर अगदी चाळीशीत सुद्धा आपला चेहरा आहे तो नैसर्गिकरित्या ग्लो करू शकतो. एक छानसं स्किन केअर रुटीन फॉलो करायला पाहिजे. हाय नमस्कार मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याचशा मैत्रिणींची रिक्वेस्ट होती की तुमचं डेलीचे स्किन केअर रुटीन आहे तर ते शेअर करा, म्हणून मी आज तुमच्याशी माझं जे मी रोज स्किन केअर करते ना तर जे प्रॉडक्ट मी वापरते ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि सध्या एवढे वेगवेगळे प्रॉडक्ट आणि सिरम अवेलेबल आहेत की आपल्यासाठी नेमकं कुठलं चूज करायचं तेच कळत नाही. मला तर खूप हसायला येतं, कारण बी एस सीला असताना जेवढे ॲसिडची नावं पण ऐकली नव्हती ना ती सध्या आपण स्किनसाठी वापरतोय. म्हणजे जसं की niacinamide, kojic acid, hyaluronic acid, retinol, alpha arbutin, A H A, B H A, chemical peeling आणि कितीतरी. तर आता हा जो मी facewash सध्या वापरते आहे मिनिमलिस्टचा आहे, त्याच्यावरतीच काय लिहिलं आहे बघा, ॲक्वापोरिन बूस्टर आणि त्याच्यामध्ये लिहिलं आहे विथ हायलोरॉनिक ॲसिड. तर हायलोरॉनिक ॲसिड म्हणजे आपल्या स्किनमधलं जे मॉइश्चर असतं तर ते टिकवून ठेवतं आणि म्हणूनच मॉइश्चरायझर किंवा facewash घेताना त्याच्यावरती विथ हायलोरॉनिक ॲसिड असं लिहिलेलं असेल तर ते बघून घ्यायचं, ते आपल्या त्वचेतील ओलावा टिकवून ठेवण्याचं काम करतं. तर माझी स्किन आहे ड्राय आणि सेन्सिटिव्ह, त्यामुळं मी तर हायलोरॉनिक ॲसिड असलेलंच मॉइश्चरायझर आणि facewash वापरते. तर हे मी तुमच्याशी मॉर्निंग रुटीन शेअर करते. तर facewash झाल्यानंतर सध्या मी एक नवीन सिरम ॲड केलं आहे, ते म्हणजे vitamin C serum. तर व्हिटॅमिन सी सिरममुळे आपल्या स्किनमध्ये जे कोलॅजनचं प्रमाण असतं ना तर ते वाढतं आणि चेहरा त्यामुळे ग्लोई दिसतो. आणि त्याशिवाय जे डार्क सर्कल किंवा हायपर पिगमेंटेशन वगैरे असतं ना चेहऱ्यावरती तर ते सुद्धा दूर करायला सी सिरम आहे ते मदत करतं. आणि चेहऱ्याचा जो स्किन टोन असतो ना तर तो इव्हन व्हायला मदत होते. आणि चाळीशी नंतर तर vitamin C serum skin केअरमध्ये असायला पाहिजे. सध्या मी हे पिलग्रिमचं vitamin C serum वापरते आहे.
करायला पाहिजे.
तर चेहरा धुतल्यानंतर, कोरडा केल्यानंतर त्याच्यावरती व्हिटॅमिन सी सिरमचे तीन ते चार ड्रॉप लावायचे आहेत आणि त्याने मसाज नाही करायचा आहे, फक्त चेहऱ्याला असं लावायचं आहे, ते आपोआप चेहऱ्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. म्हणजे जसं आपण मॉइश्चरायझरने मसाज करतो तसं करायचं नाही आहे. तर तीशी चाळीशी नंतर स्त्रियांमध्ये कितीतरी बदल होत असतात, हार्मोनल इम्बॅलन्स होत असतो, इस्ट्रोजनचं प्रमाण कमी होत असतो आणि त्यामुळे ना स्किन ड्राय होते आणि चेहऱ्यावरती डाग वगैरे पडायला सुरुवात होते. तर त्यासाठी vitamin C serum उपयुक्त आहे. तर सिरम लावल्यानंतर एक तीस ते चाळीस सेकंद किंवा मिनिटभर थांबायचं आणि त्याच्यानंतर मग मॉइश्चरायझर लावायचं आहे, कारण सिरम लावल्यानंतर स्किन थोडीशी ड्राय होते, त्याच्यामुळे भरपूर सारं मॉइश्चरायझर लावायचं आहे. तर सध्या मी हे पिलग्रिमचंच जे स्क्वालिन ग्लोचं मॉइश्चरायझर आहे ते वापरते आहे आणि भरपूर वापरून झाले, जवळजवळ संपतच आली आहे ती डबी. म्हणजे आता खूप सारी थंडी पडलेली ना तेव्हा मी हे मॉइश्चरायझर घेतलेलं, कारण खूपच स्किन ड्राय होत होती. आणि जसं की मी सांगितलं की माझी स्किन खूप ड्राय आहे, पिंपल्स वगैरे काही येत नाहीत, पण स्किन खूप ड्राय होते, त्याच्यामुळे एक चांगलं मॉइश्चरायझर वापरणं खूप गरजेचं असतं. आणि फार पूर्वीपासूनच माझी ही सवय आहे, मला आवड आहे चांगलं मॉइश्चरायझर वापरायचं. अगदी कॉलेजपासूनच मी एक चांगलं मॉइश्चरायझर वापरते आहे. भरपूर मॉइश्चरायझर लावायचं, अगदी स्किन आहे ती आपली पाणी पिल्यासारखी दिसायला पाहिजे. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर सुद्धा एक मिनिटभर थांबायचं आहे, ते मॉइश्चरायझर आत व्यवस्थित ॲब्झॉर्ब झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग sunscreen लावते मी. तर सध्या मी हे एक्वालॉजिकाचं sunscreen वापरते आहे आणि हे एवढं sunscreen रोज लावायला पाहिजे. तर आपल्याला असं वाटतं की मी तर कुठे बाहेर जात नाही, कशाला sunscreen वगैरे लावायला, कशाला एवढे प्रॉडक्ट लावायला पाहिजेत, पण तसं नाही. मी सुद्धा आधी sunscreen लावत नव्हते. जे मॉइश्चरायझर तर भरपूर लावायचे पण sunscreen लावत नव्हते. तर त्याच्यामुळे ना माझ्या स्किनवरती ह्या बाजूला थोडंसं तुम्हाला दिसत असेल असं एक स्पॉट, तर तो आता जेव्हापासून मी vitamin C serum वापरायला लागले ना तेव्हापासून कमी होत चालला आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण तर गृहिणी आहोत, आपण एवढे सगळे प्रॉडक्ट वापरायची गरज आहे का, एवढा खर्च करायची गरज आहे का? पण प्रत्येकीला आपल्याला छान दिसायला आवडतं आणि आपण कधीतरी मेकअप हा करतच असतो. पण जर मुळातच स्किन चांगली असेल ना तर जास्त मेकअप करायची गरज लागत नाही. तर आता माझं सकाळचं स्किन केअर करून झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते की आपण जर व्यवस्थित स्किन मॉइश्चराईज वगैरे केलेली असेल तर थोडासा जरी त्याच्यावरती मेकअप केला तर लगेच स्किन आपली आहे ती छान दिसते आणि मेकअपसुद्धा छान बसतो, अगदी ग्लोई दिसतो. तर इथं मी फक्त सी सी क्रीम घेतली आहे आणि मुळात जेव्हा आपला बेस चांगला असतो ना तर त्याच्यावरती कुठलाही मेकअप केला ना तरी तो छानच दिसतो. तर आपल्याला सुद्धा प्रश्न पडतो की सेलिब्रिटी वगैरे असतात ना तर त्यांचे जे त्यांचा जो मेकअप असतो ना तर तो एकदम ग्लोई वगैरे दिसतो, म्हणजे स्किन अगदी हायड्रेटेड दिसते. आणि आपण मेकअप केल्यानंतर मात्र ओढल्यासारखी किंवा ड्राय झाल्यासारखी किंवा अशी फ्लेकी पॅचेस आल्यासारखी का दिसते, तर त्यासाठी आधीच चांगलं स्किन केअर करणं गरजेचं आहे.
तर आत्ता जी मी इथं सी सी क्रीम लावून दाखवली ती काय स्किन केअर रुटीनमध्ये येत नाही. फक्त बेसिक स्किन केअर चांगला केल्यानंतर कुठलाही मेकअप त्याच्यावरती चांगला दिसतो आणि स्किन हायड्रेटेड दिसते हे दाखवण्यासाठी मी आता सी सी क्रीम लावून दाखवली.
तर हे झालं मॉर्निंगचं स्किन केअर. तर रात्रीचं काय स्किन केअर करते तर फक्त facewash ने चेहरा धुते आणि त्याच्यानंतर भरपूर सारं मॉइश्चरायझर लावते किंवा कधी कधी बदाम तेल आहे ते लावते. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर केलेलं. आणि चेहरासुद्धा सारखा सारखा facewash ने धुवायचा नाही, नाहीतर तो ड्राय होतो. त्याच्यामुळे फक्त दिवसातून दोनच वेळा मी facewash करते. तर मैत्रिणींनो, आपण सगळ्यांसाठी सगळं करत असतो, मग स्वतःसाठी एवढं तरी करायला पाहिजे. आणि हे करताना आपण स्वतःवरती खूप खर्च करतोय असा गिल्ट मनामध्ये येऊन द्यायला नाही पाहिजे, कारण गोष्टी जेव्हा आपल्याकडे असतात ना तेव्हाच त्याची काळजी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. जशी आपली स्किन ड्राय होते ना तसे आपले जे लिप्स असतात, ओठ असतात, तर ते सुद्धा खूप ड्राय होतात आणि कितीही चांगला मेकअप केला ना तर लिप्स ड्राय असतील तर ते चांगलं दिसत नाही. म्हणून आपल्या ओठांसाठी सुद्धा हायड्रेटेड लिपस्टिक असणं गरजेचं आहे.
तर आपली एक मैत्रीण आहे, तिनं ना खूप वेळा तरी लिपस्टिकबद्दल विचारलं, तर मला तरी ह्या ममाअर्थच्या ज्या लिपस्टिक आहेत ना ॲव्होकॅडो आणि व्हिटॅमिन ई युक्त, तर त्या मला खूप आवडतात. आपले जे लिप्स आहेत ते त्याने हायड्रेटेड राहतात, त्याच्यामुळं ह्या दोन लिपस्टिक आहेत त्या मला खूप आवडतात. म्हणजे दोन म्हणजे त्याच्यातल्या दोन शेड आहेत या. आणि त्याशिवाय ममाअर्थची ही एक लिपस्टिक आहे, हिचासुद्धा शेड छान आहे, पण तरीसुद्धा मला हिच्यापेक्षा ही जास्ती हायड्रेटेड वाटते. तर तिने विचारलेलं की लिपस्टिक ऑनलाईन घेताना आपण काय विचार करायचा, आणि ह्या सगळ्या लिपस्टिक मी ऑनलाईनच घेतलेल्या आहेत. तर आपण रिव्ह्यू बघून घ्यायचे की कुठल्या लिपस्टिकला जास्ती चांगले लि म्हणजे कुठल्याही प्रॉडक्टला रिव्ह्यू जास्त चांगले असतील ना तर तोच प्रॉडक्ट आपण घ्यायचा आहे. लॅक्मेच्या लिपस्टिक नाईन टू फाय वगैरे आहे, तर हिचीसुद्धा शेड छान आहे आणि लाँग लास्टिंगसुद्धा आहे. ह्यासुद्धा मला खूपच आवडतात, कारण लॅक्मे तर माझा नेहमीच आवडता राहिलेला ब्रँड आहे. तर यासुद्धा लिपस्टिक चांगल्याच आहेत, पण हायड्रेटेड म्हणजे आता काय होतं की वयानुसार आपले जशी स्किन पण ड्राय होते ना तसे ओठसुद्धा ड्राय होतात आणि खूप चांगला जरी मेकअप केला आणि ओठ जर ड्राय असतील ना तर ते अजिबात चांगलं दिसत नाही. म्हणून आपण लिपस्टिक निवडताना नेहमी जी हायड्रेटेड असेल ना तर तीच निवडायची. हायड्रेटेड लिपस्टिकमध्ये ना खूप चांगले चांगले ब्रँड पण आहेत आणि खूप कॉस्टलीसुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण तरीसुद्धा म्हणजे अगदी याचा याची किंमतसुद्धा जास्ती नाही आहे, पण खरंच खूप चांगली आहे. म्हणजे मला स्वतःलासुद्धा ती सूट झाली आणि तुम्ही बघितले की मी तीच लावलेली आहे आत्ता, तर तुम्हीसुद्धा ही घेऊ शकता. आणि अजून एक सांगायचं म्हणजे ज्या लिक्विड लिपस्टिक असतात ना तर त्या नेहमीच ड्राय असतात, म्हणजे त्या लावल्यानंतर पण ड्राय होतात. आणि मी जेव्हा एक लिक्विड लिपस्टिक मागवली ना ती ऑलरेडी ड्राय झालेली होती, तर ती मी परत केली आणि मग त्याच्या बदल्यामध्ये मी ही लिपस्टिक घेतलेली. जसं की मी म्हटलेलं माझी स्किन खूप ड्राय आहे, तर त्याच्यामुळे मी नेहमी चांगल्या मॉइश्चरायझरच्या शोधात असते. तर मी पहिल्यापासून हे सेटाफिलचं बघा क्लिन्झर आणि हे मॉइश्चरायझर तर हे वापरत होते आणि हे आता संपलेलं आहे आणि बरेच दिवस हे सुद्धा हे आपल्याला पुरतात. म्हणजे हे प्रॉडक्ट जरी खूप कॉस्टली असले ना तरीसुद्धा ते आपल्या स्किनसाठी खरंच खूप चांगले आहेत, ड्राय स्किनसाठी. तर मी आता हे संपलेलं तरीसुद्धा तुम्हाला दाखवण्यासाठी हे ठेवलेले. त्याच्यानंतर ही सुद्धा क्रीम मॉइश्चरायझर मी वापरलेलं आहे, सेटाफिलचं डॅम म्हणून आहे. तर आता जेव्हा आता खूप थंडी होती ना तर तेव्हा खूपच ड्राय स्किन व्हायची, तर त्यासाठी तेव्हा मी हे मागवलं होतं. तर हे सुद्धा खूप चांगलं आहे, थोडंसं कॉस्टली आहे पण खरंच ड्राय स्किनसाठी खूप चांगलं आहे. आणि सध्या हे मी पिलग्रीमचं वापरत आहे. तर थोडेसे कॉस्टली प्रोडक्ट असले ना तरी आपल्या स्किनसाठी चांगलं मॉइश्चरायझर वापरणं खरंच खूप गरजेचं आहे. म्हणजे बाकी कुठल्याही प्रॉडक्टवरती तुम्ही खर्च नाही केला, मेकअपवरती सुद्धा नाही केला तरी चालेल, पण मॉइश्चरायझर लावणं मस्ट आहे आणि sunscreen.
तर जरी हे प्रॉडक्ट महाग वाटले ना तरी थोडेसेच लागतात, त्याच्यामुळे बरेच दिवस टिकतात. तर मागे मी एकदा सेटाफिलचा व्हिडिओ केला, त्याच्यानंतर मी आत्ताही मिनिमलिस्टचं मागवलेलं आहे.
आणि ड्राय स्किनसाठी जास्त ज्याचा फोम होतो ना असे क्लिन्झर किंवा facewash वापरायचे नाहीत. म्हणजे जेव्हा आपण facewash करतो त्याच्यानंतर आपल्याला जर स्किन अशी आपली खूप ड्राय पडल्यासारखी वाटत असेल तर तो facewash आपल्यासाठी चांगला नाही असं ओळखायचं आणि तो वापरायचा बंद करायचा.
तर जसं आपण आपल्या हेल्थची काळजी घ्यायला पाहिजे ना तशीच आपल्या स्किनची सुद्धा आपण काळजी घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी हायड्रेटेड राहणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी गरजेचं आहे भरपूर पाणी पिणं आणि फ्रूट्स वगैरे खाणं. तर हे कुठलंही पेड प्रमोशन नाही आहे किंवा कोलॅबरेशन वगैरे नाही आहे. तर जे प्रोडक्ट मला चांगले वाटतात ना तर तेच मी वापरत असते, कारण माझी स्किन खूप ड्राय आहे आणि सेन्सिटिव्हसुद्धा आहे, त्यामुळे मला विचारपूर्वकच सगळे प्रोडक्ट आहेत ते वापरावे लागतात. आणि म्हणूनच भरपूर रिसर्च किंवा <laughs> सर्च केल्यानंतर हे प्रोडक्ट मी स्वतःसाठी चूज केलेले आहेत. तर मला त्याचा खूप चांगला असा रिझल्ट मिळालेला आहे आणि म्हणूनच मी हे तुमच्याशी शेअर करत आहे.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अजून कुठल्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.